डाएट बरोबर आहे ना आमदार आहेत राजू खरेकर त्यांनी आपल्यावरती आरोप केलेले आहेत असं त्यांचं म्हणणं की ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं त्या तुमच्या रमेश कदम यांच्या नेतृत्वामध्ये तुतारीची निवडणूक करण्यात जाते आणि मला काहीही नेतृत्व पक्षाने दिलेलं नाही त्यामुळे तिथे विरोधी पक्षात जाऊन काम करत असं त्यांचं म्हणणं आहे काय नेमकं वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या चिन्हावर आ, आपली कोणतीही पार्श्वभूमी नसताना पक्षाचा साधा सदस्य नसताना राजू खरे यांना उमेदवारी मिळाली आणि ते आमदार झाले आज या ठिकाणचे विद्यमान आमदार पक्षाचे म्हणून त्यांनी स्वतःहून जबाबदारी घ्यायला पाहिजे इथे कोणी कोणाला जबाबदारी देत नाही हे पक्षाचं पार्टीचं काम आहे त्याच्यामुळे त्यांनी स्वतःहून पुढे यायला हवं हो, याला अभाव होत त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यायला होता या ठिकाणचे उमेदवार बाबत त्यांनी पुढाकार घ्यायला होता नगराध्यक्ष निश्चितीबाबत त्यांनी त्यांच्याकडे जे योग्य उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलची चर्चा करायला पाहिजे या ठिकाणी आम्ही तालुकाध्यक्ष आहेत विधानसभा संघटक आहेत जिल्हा अध्यक्ष आहेत या सर्वांना विश्वासात घेऊन एक टीम म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय कुणाही एका व्यक्तीच्या नेतृत्वाखाली ही मुळ नगरपालिकेची निवडणूक लढली जात नाही आणि लढली जाणार सुद्धा नाही जेव्हापासून त्या आमदार आले तेव्हापासून ते सातत्याने शिंदे गट असेल किंवा मग विरोधी गट असलेले अजित पवार गट असेल त्यांच्याच मंचावरती सातत्याने दिसत आहेत केवळ नगर परिषद आहे म्हणून आरोप होतात असतात निश्चितपणाने आपण जर पाहिलं किंवा संबंध मतदार संघातला कानोसा घेतला तर आमदार म्हणून निवडून आल्यानंतर ते केव्हाही कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या व्यासपीठावर बैठकीला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत कधीही त्यांची इंटरॅक्शन नाही संवाद नाही कुठल्याही मिटिंगला उपस्थिती नाही आणि उलट पक्षी ते विरोधी पक्षाच्या म्हणजे शिंदे शिंदे साहेबांची शिवसेना असेल अं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार साहेबांची पार्टी असेल त्यांच्या जाहीर व्यासपीठावर जाऊन ते तशा पद्धतीने कार्य करताना दिसतात त्या पक्षाच्या बैठकीला जाहीरपणाने जाताना दिसतात त्या पक्षाच्या होर्डिंगवर त्यांच्या नेत्यांच्या होर्डिंग सोबत यांचे फोटो असताना दिसतात म्हणजे अशा पद्धतीने उघड उघड पक्षविरोधी आपण काम करायचं आणि त्याचा दोष दुसऱ्यावर टाकायचा हे वास्तविक बरोबर नाही याचे आतापर्यंत पक्षांनी दुर्लक्ष केलं परंतु या पुढच्या काळामध्ये पक्षाने अशा सिरियसली या गोष्टीला गंभीरपणाने घेतलेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये जर विद्यमान आमदारांनी जाहीरपणाने एखाद्या विरोधी पक्षाच्या व्यासपीठावर जाऊन पक्षविरोधी काम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल उद्या पवार साहेब मध्ये येणार आहेत तुम्ही उमेदवार उभे करत तर तुमच्या विरोधात जर आमदार साहेबांनी उमेदवार दिले तर या संदर्भात आपण काही तक्रार करणार पवार साहेबांकडे नाही आ, या संदर्भात तक्रार करण्याची काही हे नाही माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणच्या म्हणजे मोह नगरपालिका नाही तर सोलापूर जिल्ह्यामधल्या जेवढ्या नगरपालिका आहेत त्या ठिकाणची जबाबदारी ही पक्षाने माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटलांकडे दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत कॉर्डिनेट कॉर्डिनेशन करण्यासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या त्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष आहेत त्या मतदारसंघातले आजी माजी आमदार सोबत काम करतात त्याच्यामुळे आमचं काम व्यवस्थित चाललंय आम्ही कोणाची तक्रार करणार नाही आम्ही तक्रार करण्यापेक्षा आमचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा विचाराची पहिली महिला नगराध्यक्ष या मोहळा कशी निवडून आणताय आणि जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील त्या दृष्टीने आम्ही काम करू आम्ही आमची एनर्जी अशा तक्रारी करण्यामध्ये वाया घालवणार नाही लोकसभा हा खूप मोठा जो हे आहे मतदारसंघ त्याची जबाबदारी आहे ते एखाद्या ठिकाणी जायला आले नाहीत किंवा गेले नाहीत हा त्या ठिकाणचा विषय होऊ शकत नाही त्यांनी जर मदत केली नसती किंवा आम्ही जर मदत केली नसते तर हा जो ज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काढी मात्र संबंध नाही तो सतरा दिवसात आमदार कसा झाला असता शेवटी आमदार होण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते त्या पक्षाच्या खासदारांपर्यंत सर्वांनी हातभार लावल्यामुळे ही निवडणूक त्यांनी जिंकली आणि ते या ठिकाणी आज विद्यमान आमदार म्हणून त्या आमदारकीची प्रतिष्ठा सत्ता उपभोगत आहे याची त्यांनी नोंद घेतलीच पाहिजे याची त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे